नमस्कार, Nashik Natureमध्ये आपलं स्वागत आहे. प्रतिमेमध्ये दिसणारे झाड क्रिनम लिली आहे, ज्याला अनेकदा जायंट क्रिनम लिली किंवा पॉइझन बल्ब असेही म्हटले जाते. ही वनस्पती तिच्या मोठ्या पट्ट्यांसारख्या पानांसाठी आणि आकर्षक फुलांसाठी ओळखली जाते. जायंट क्रिनम लिली ही वनस्पती आशिया, ऑस्ट्रेलियाच्या उष्णकटिबंध व उष्णकटिबंधीय प्रदेशांची मूळ रहिवासी आहे. ही एक कंदयुक्त बारमाही वनस्पती आहे, जी साधारणपणे एक मीटरपेक्षा जास्त उंच रुंद वाढू शकते. तिची पाने मोठी व मांसल असतात. विशिष्ट प्रकारच्या गडद आणि लाल जांभळ्या रंगाची आहेत. फुले डहाळ्यांमध्ये गुच्छ स्वरूपात येतात, जी गुलाबी, पांढरी आणि सुगंधित असतात. ही वनस्पती जगभरातील अनेक उबदार प्रदेशांमध्ये एक शोभेची वनस्पती म्हणून लावली जाते. या वनस्पतीमध्ये अल्कलॉइड्स असतात आणि पारंपरिक औषधांमध्ये तिचा वापर संधिवात, जखमा आणि इतर उपचारांसाठी केला जातो. या वनस्पतीचे कंद हे विषारी असल्यामुळे लहान मुले आणि जनावरे यांच्यापासून ही वनस्पती दूर ठेवणे आवश्यक आहे. क्रिनम लिली या वनस्पतीविषयी आज सांगितलेली माहिती आपल्याला आवडल्यास Nashik Nature चॅनेलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Nashik Nature, Nashik.